नमस्कार मित्रांनो, GFORGANESHच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी गणेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर तळेगावमध्ये आहोत आणि आजही आपल्याला इथे private trip आहे एक, पुण्यातलीच आहे. कुठं आहे तर ते तुम्हाला सांगतोच आहे मी, आणि त्याची अमाऊंट किती मिळणार आहे ते पण तुम्हाला सांगतो. आणि ॲक्च्युली ही ट्रिप जी आहे ना ते मिळाली आपल्याला आपला ग्रुपमधनं, जो ग्रुप आपण काढलेला आहे. तुम्हाला सांगितलं मी याच्या अगोदरसुद्धा, आपला एक ग्रुप आहे जो प्रत्येक एरियातले काही मेंबर त्यामध्ये ॲड आहेत. सो त्या ग्रुपमधनंच आपल्याला ही ट्रिप मिळालेली आहे. सो ही ट्रिप आपले नाही, आपल्या मित्राने आपल्याला ट्रान्सफर केली आहे. म्हणजे कदाचित त्यांना कॉन्टॅक्ट नंबर मिळाला असेल ह्या कस्टमरचा. त्यांनी म्हणजे तो तर इथं नसतो, तो तिकडे हडप हडपसर साईडला आहे, हंडेवाडी साईडला. सो त्यांनी आपल्याला इकडनं ट्रिप मिळवून दिली. सो एक आपली ट्रिप होऊन जाईल private, आणि अमाऊंट काय आहे ती सुद्धा त्यांनीच ठरवलेलं आहे. ते अमाऊंट काय मिळणार आहे ते तर मी तुम्हाला ट्रिप एंडला सांगेलच. करूया कस्टमरला पिकअप, त्याआधी आपण सी एन जी भरून घेऊया. आणि I think मला असं वाटतं की दोन स्टॉप आहेत पुण्यामध्ये, दोन स्टॉप कुठले आहेत ते मी तुम्हाला समोर सांगणारच आहे. तर चला करूया आजच्या ब्लॉगला सुरुवात. त्याआधी पहिला सी एन जी भरून घेऊ. हा M I D C road आहे आणि बऱ्याच दिवसानंतर आपण ह्या रोडने येतोय. म्हणजे याच्या आधी आपण व्हिडिओमध्ये हा एम I D सीचा रोड कदाचित दाखवला असेल, मला आठवत नाही, पण मला तरी वाटतं हा first time me M I D C road तुमच्या म्हणजे ह्या ब्लॉगमध्ये दाखवतोय. सो हा M I D C road आहे, समोर हा चाकणला मिळतो आणि I think ह्याच बाजूला एक रिंग रोड होणार आहे, जो शंभर मीटरचा जो रिंग रोड आहे ना, जो अप्रूव्ह झालेला आहे, जो पुण्याच्या बाहेरून बाहेरून जाणार आहे. सो बहुतेक ह्याच्या बाजून जाणार आहे तो रिंग रोड. सो हा एम I D C जातो आणि समोर जातो तो वासुली बांबोली आणि पुढं आंबेठाण चाकणला. सो हा बायपास आहे आणि इथून तिथून चांगला रोड आहे, म्हणजे असाच रोड आहे इथून तिथून चाकणपर्यंत. सो एक बेस्ट पर्याय आहे चाकणला जाण्यासाठी ह्या रोडने. सो मोठमोठ्या कंपन्या आहे इकडे, जी एम आहे, जे सी बी कंपनी आहे, सेफलर आहे, अशा बऱ्याचशा कंपन्या त्या चाकणच्या एम I D सीमध्ये आहेत. सो आपल्याला आता आपण म्हणजे तिकडनं गेलो असतो, आपण सी एन जी भरला इथं बालाजी पेट्रोलियमला, म्हणजे हायवेच्या बाजूलाच सी एन जी पंप आहे तो. मी सहसा त्या सी एन जीला सी एन जी भरत नाही, कारण की तिथं कधी सी एन जी नसतो तर कधी असतो, कधी लाईटच गेलेली असते, काहीच काहीच म्हणजे काही तर प्रॉब्लेम असतोच असतो. आणि आता मी तिथं गाडी लावली तर नेमकी माझ्या दोन गाड्या अगोदरच लाईट गेलेली. सो तिथं ऑलरेडी दहा मिनटं मला थांबावे लागले. तेव्हा नंतर दहा मिनटानंतर लाईट आली. काही ना काही प्रॉब्लेम असतोच असतो बालाजी सी एन जीला. चला करूया कस्टमरला पिकअप.
सो हा एक अंडरपास आहे आपल्याला जाण्यासाठी यशवंत नगरला, यशवंत नगर तळेगावला. बऱ्याचशा लोकांना हा रोड माहिती असेल. जर इनकेसमध्ये जो कधी कुणी आपल्या तळेगावच्या एम I D सीमध्ये जर ट्रिप घेऊन आला असेल ना, तर त्यांनी वडगाव फाट्यावर न जाता, म्हणजे हायवेला न जाता, इकडनं जर तुम्ही गेलात ना तर तुम्ही सरळ यशवंतनगर तळेगाव दाभाडेमध्ये जाता आणि इकडनं इझिली ट्रिप पडून जाईल तुम्हाला पुण्यासाठी. सो हा एक बायपास आहे, बऱ्याचशा लोकांना माहीत नसेल कदाचित. म्हणजे आपली इंद्रायणी नदी आहे ना, आता हे बाजू समोरच लेफ्ट साईडला आपल्या इंद्रायणी नदी आहे. इंद्रायणी नदी क्रॉस झाल्यानंतर हा ब्रिज लागतो. सो ब्रिज झाल्यानंतर असं आपलं तळेगाव सुरू होतं. सो जर तुम्ही इकडून तळेगावला गेलात ना तर तुम्हाला इमिजिएटली ट्रिप पडून जाईल पुण्यासाठी. हे यशवंतनगर आहे. हार्डली एम I D सीच्या रोडपासनं एक किलोमीटर पण नसेल डिस्टन्स. सो बऱ्याचशा लोकांना हा रोड माहिती नाही आहे. तर आपले बरेचसे ड्रायव्हर बंधू आहे ना, ते सरळ हायवेला निघून जातात आपल्या ओल्ड पुणे मुंबई हायवेला. सो जर तुम्ही इकडनं जर आलात ना तर इकडनं तुम्हाला इमिजिएटली ट्रिप, तुम्ही जर इकडनं आलात ना तर तुम्हाला इमिजिएटली ट्रिप पडून जाईल. जर तुम्ही जर हायवेला गेला, ओल्ड पुणे मुंबई हायवेला, सो तिकडनं थोडासा वेळ लागतो ट्रिप पडायला, कारण का हायवेला गेल्यानंतर राईट साईडला एवढी वस्ती नाही आहे तिथे, म्हणजे लोकांचं एवढं हे नाही आहे. आणि जर तुम्ही इकडे सिटीमध्ये आलात, मेन सिटीमध्ये तळेगावच्या, तर तुम्हाला इमिजिएटली ट्रिप ही मिळून जाते. तर जाऊया कस्टमरच्या लोकेशनला. आपण आलो आहे कस्टमरच्या लोकेशनला. आपण आलो इथे दत्तवाडीमध्ये. सो इथं या लेफ्ट साईडच्या मीरा सोसायटीमध्ये आपले कस्टमर गेलेत. सो बघूया गाडी लावायला कुठे जागा आहे ते. थोडा कंजेस्टेड एरिया आहे.
तर आपण आलो आहे दत्तवाडीमध्ये. इथंच मेरा सोसायटीमध्ये आपण कस्टमरला ड्रॉप केलं आहे. सो जवळपास त्यांना एक ते दीड तास लागेल असं बोललेत. सो ठीक आहे, करूया इथं वेट. आणि गाडी लावायला जागाच नाही आहे. बघूया अजून समोर कुठे गाडी लावायला जागा मिळते एखादी. तर सर हे डिस्टन्स आहे जवळपास थर्टी नाईन किलोमीटर्स तळेगाववरनं ते दत्तवाडी. मी येताना इकडनं आलो आहे, हायवेने कोथरूडवरनं आलो आहे एअरवनमधनं. सो थर्टी नाईन किलोमीटरचं डिस्टन्स भरलं आहे आणि आपल्याला यायला जवळपास एक तास लागला असेल. सो बघूया, थोडंसं वेट करूया इथं. पहिला गाडीला जागा बघूया, गाडीला कुठे जागा नाही. आणि आपल्या राईट साईडला पोलीस स्टेशन आहे, दत्तवाडी पोलीस स्टेशन. सो इथं गाडी क उभी करणं पॉसिबल होणार नाही. थोडंसं बघूया गाडी कुठला जागा मिळते ती. तर कस्टमरचा कॉल आला आहे आपल्याला. थोडी ॲडजस्ट करून गाडी आपण तिथंच लावली होती. जवळपास दीड तासानंतर कस्टमरचा कॉल आला. सो करूया कस्टमरला पिकअप. आणि इथून बहुतेक आपल्याला कोथरूडमध्येच जायचं आहे, म्हणजे ऑन रूटच आहे, तेवढं एक बरं आहे. आता अजून कुठं पेठे गिठे जायचं म्हटलं असतं तर मग वांदेच होते. तेवढं बरं आहे की कोथरूडलाच जायचं आहे आणि ऑन रोड आहे आपल्या. सो ही सोसायटी आहे. तर आपण आलो आता पश्चिमा नगरीमध्ये. सिटी प्राईड आपला कोथरूडचं आहे ना मल्टिप्लेक्स, तिच्या बॅक साईडला आहे आनंद रेसिडेन्सी आहे. इथं आपण कस्टमरला ड्रॉप केला आहे. आतमध्ये तशी गाडी लावायला जागा आहे, पण बाहेर पण थोडासा मोकळा स्पेस वाटला मला सावलीमध्ये. सो इथं गाडी पार्क केली आपण. सो आता आलो आहे आपण पश्चिमा नगरीमध्ये. इथं समोर आपल्या आनंद रेसिडेन्सी आहे आणि समोर आपण गाडी पार्क केली. तशी आतमध्ये जागा आहे, पण आतमध्ये बसल्यापेक्षा आपण म्हणजे थोडीशी आतमध्ये गल्ली आहे ही आणि झाडं भरपूर आहे. सावलीमध्ये गाडी उभी केली आहे. सो आता बघा दत्तवाडीवरनं हे लोकेशन फारसं लांब नाही आहे, ते एक तीन साडेतीन किलोमीटर आहे. आता इथं बघूया किती वेळ लागतं ना. इथं पण अर्धा एक तास लागायला पाहिजे, जास्त वेळ लागणार नाही असं बोललेत. सो बघूया तरी पण किती वेळ लागतो. सो आता ऑलमोस्ट अडीच वाजलेत आणि आपण केलं आहे ड्रॉप कस्टमरला. सो आपल्याला पाच ते सहा तास लागणार होते, पण साडेचार तासामध्ये आपण रिटर्नसुद्धा आलो आहे आणि एक चांगली ट्रिप होऊन गेली आपली.
तर आपण केलं आहे कस्टमरला ड्रॉप आणि जवळपास जाऊन येऊन जर म्हटलं ना तर एकोणचाळीस ते चार ते त्रेचाळीस आणि छत्तीस म्हणजे जवळपास पंच्याहत्तर शहात्तर किलोमीटरची ही जास्त होती, जवळपास सेवन्टी एट सेवन्टी नाईन किलोमीटरची ही ट्रिप होती. सो सेवन्टी नाईन किलोमीटरचे आपल्याला जवळपास साडे सतराशे रुपये कस्टमरने दिलेत. जे नॉर्मल जरी बुकिंग करायचं म्हटलं असतं कस्टमरने तर जवळपास पंधराशेच्या आतमध्येच बसले असते त्यांना, पण थोडंसं आपण तिथं वेट केला प्रत्येक ठिकाणी, सो त्यांनी आपल्याला साडे सतराशे रुपये पे केले. सो ठीक आहे, जवळपास ऐंशी किलोमीटरसाठी आपल्याला साडे सतराशे रुपये ऑलमोस्ट ऑलमोस्ट डबलचा रेट आहे. आणि ह्याच हाच फरक आहे प्रायव्हेट ट्रिपचा आणि ओला उबरचा. सो प्रायव्हेट ट्रिप आपल्याला केव्हाही परवडते. तर चला या ब्लॉगला आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.